हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण मराठी बालभारती इयत्ता दुसरी पान क्रमांक 6 पाहणार आहोत. लोभी कुत्रा. चित्र बघ. गोष्टीच्या शेवटी काय घडले असेल त्याचा विचार कर आणि गोष्ट पूर्ण करून सांग. म्हणजे आपल्याला या चित्रात इथं शेवटी काय घडलं असेल ते आपल्याला शोधायचं आहे. कसं? ही गोष्ट तयार करून. तर चला, मी तुम्हाला ही गोष्ट तयार करून दाखवते. एका गावात एक कुत्रा राहत होता आणि त्याला खूप भूक लागली होती. मग तो आजूबाजूला रस्त्याला त्याला भूक लागली होती ना, मग तो त्याला खाण्यासाठी शोधत होता. आणि मग त्याला जाता जाता एक पोळी सापडली. त्याने विचार केला की आपण एका जागेवर बसून ही पोळी खाऊया. आणि मग तो धावला. ह्या कुत्र्याला जाताना एक नदीचा पूल लागला आणि तो जात असताना त्याचं लक्ष गेलं पाण्यात आणि त्याला पाण्यात त्याचंच प्रतिबिंब दिसलं. म्हणजे आपल्या आरशात आपलं प्रतिबिंब दिसतं की नाही, पण ते त्याच्या लक्षात आलं नाही. त्याला वाटलं की हा दुसरा कुत्रा आहे आणि त्याच्या तोंडात ही एक पोळी होती. आणि मग त्याने विचार केला की जर आपण या कुत्र्याला घाबरवलं तर आपल्याला दोन दोन पोळ्या खायला मिळतील. मग त्याने भुंकण्यासाठी तोंड उघडलं. तोंड उघडल्यावर त्याच्या तोंडातली पोळी खाली पडली. तर कळालं का काय घडलं शेवटी? की त्या कुत्र्याला दोन पोळ्या खाण्याच्या नादात एकही पोळी खायला मिळाली नाही. त्याच्या तोंडात जी पोळी होती ती पण खाली पडली. बालमित्रांनो, ह्या गोष्टीवरून असा बोध घ्यावा की आपल्याकडे जे आहे त्याच्यातच समाधान मानावे, दुसऱ्यांचं घ्यायचं नाही. ह्या कुत्र्यासारखा लोभीपणा, हावरटपणा करायचा नाही. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चलो बाय.